नमस्कार मंडळी, आज अ, मावशी शाळू खुडायचं चाललंय आणि गीत म्हणणार आहे. कुठलं गीत म्हणणार आहे मावशी?
लेकीवर ना, लेकीवर ना म्हणायचं.
लेकीवर ना म्हणा मग.
याव साळूला माग येईन, याव साळूला माग येईन, काळ्या रानाने पडल्या वाटा, काळ्या रानाने पडल्या वाटा, माझ्या नेनत्या साळूईचा गोऱ्या फणाचा बोबायाटा, माझ्या साळूला माग येईन, माझ्या साळूला माग येईन, बारा वर्षाचा नवईरा, बारा वर्षाचा नवईरा, पाच वर्षाची नवरी दावा, पाच वर्षाची नवरी दावा, तिच्या हुंड्याला याज लावा, तिच्या हुंड्याला याज लावा, माझ्या साळूला माग येईन, माझ्या साळूला माग येईन, नका घेऊचा माग वड, नका घेऊचा माग वड, तिच्या रूपानं केला चढ, तिच्या रूपानं केला चढ, साळूबाईला माग येईन, साळूबाईला माग येईन, सुनता झोपला उठ युवा, सुनता झोपला उठ युवा, पत्र मामाला पाट युवा, पत्र मामाला पाट युवा, साळूबाईला माग येईन, साळूबाईला माग येईन, आम्ही कोणाची कुणी देवी, आम्ही कुणाची कुणी देवी, तिच्या मामाची रजा घेवी, तिच्या मामाची रजा घेवी, साळूबाईला माग येईन, साळूबाईला माग येईन, टिका गाडी आलं घुडी, टिका गाडीनं आलं घुडी, माझ्या साळूला नवस केली, माझ्या साळूला नवस केली, चिंचबाईला पान पुडी, चिंचबाईला पान पुडी, साळूबाईला माग येईन, साळूबाईला माग येईन, काय मागविण्याची तबा, काय मागविण्याची तबा, संग डागिविण्याचा डबा, संग डागिविण्याचा डबा, साळूबाईला मागईन, साळूबाईला मागईन. रस्त्यावरन बघत्याती, रस्त्यावरन बघत्याती, फोटो काढून मागत्याती, फोटो काढून मागत्याती. माझ्या साळूला मागईन, माझ्या साळूला मागईन.